रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री व त्यांच्याच सोबतचे मंत्री Hasan musrif यांच्या माध्यमातून karjmafi संदर्भात केलेल्या वक्तव्याची आपण शहानिशा करणार आहोत. यांनी केलेलं वक्तव्य म्हणजेच शेतकरी बांधवांची karjmafi होणार आहे का नाही, कर्जमाफीची हे दोन नेते खिल्ली उडवत आहेत, त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार व त्यांच्यासोबतचे त्यांच्याच सहकार त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री Hasan musrif यांचा जर आपण दोन दिवसापूर्वीचा जर व्हिडिओ बघितला तर त्यांच्या माध्यमातून karjmafi संदर्भात काय सांगलं हे जर आपण बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही जर बघितलं नसेल तर आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण अशी घोषणा करण्यात आली होती की आमचं जर सरकार पुन्हा सत्तेत जर आलं तर सरसगट शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करू, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महायुती सरकारच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये देण्यात आली होती. पण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र सरकार आलं, महायुती सरकार आलं, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण अद्यापही त्या कर्जमाफीचा कुठेही गाजावाजा नाही, karjmafi झालीसुद्धा नाही. अद्यापही karjmafi संदर्भात कुठेही भूमिकासुद्धा कोणत्याही नेत्याची नाही. पण जर बघितलं तर आपण राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या माध्यमातून काल परवा एक भाषण काल परवा काल काल परवा एका कार्यक्रमानिमित्त त्यांना एका एका व्यक्तीने प्रश्न विचारला की दादा कर्जमाफीचं काय, तर अजितदादा यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की karjmafi संदर्भात माझ्या तोंडून माझ्या कधीतरी भाषणामध्ये तुम्ही karjmafi ऐकलेली आहे का? आणि त्यांचेच नेते, त्यांच्याच मंत्रिमंडळातले नेते Hasan musrif यांच्या माध्यमातून काय सांगितण्यात आलं, karjmafi करूत की पाच वर्षाच्या जवळपास, म्हणजे पुढच्या निवडणुकी, म्हणजे शेतकरी बांधवांना सरळ सरळ अजितदादा पवार म्हणजे राष्ट्रवादीच्या माध्यमातून सरळ सरळ चुत्या बनवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आता एकीकडे जर बघितलं तर आपण महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महायुतीच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आमचं सरकार आलं तर सरसगट सातबारा कोरा करू, पण अद्यापही सरकार बसून दोन महिने उलटले, पण अद्यापही कर्जमाफीची कुठेही घोषणा नाही. अजितदादाला एकच सांगण्याचा माझा उद्देश आहे, अजितदादा तुमचा एक हजार कोटीचा घोटाळा माफ होऊ शकतो, तुमचं एक हजार कोट्याच्या एक हजार कोटीच्या घोटाळ्याला क्लीन चिट भेटू शकते आणि तुम्ही आम तुमच्या तोंडातून म्हणता की माझ्या तोंडून तुम्ही कर्जमाफीचं कधीतरी ऐकले का? लाजा वाटायला पाहिजे अजितदादा, तुमच्यासारखे नेते या महाराष्ट्राचं नेतृत्व करीत असतील तर शेतकरी इथला शे इथल्या शेतकरी शेतकरी बांधवांचं जगणं खूप मुश्किल आहे. कारण की माझ्या मायबाप गोरगरीब शेतकरी बांधवांना एक आशा लागून आशा होती की हे सरकार जर आलं तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल, पण अद्यापही तुमची कुठेही भूमिका नाही, उलटे तुम्ही कर्जमाफीची चेष्टा करत आहात. लाजा वाटायला पाहिजे अजितदादा, तुम्ही राहा महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री पदा पदाचं नेतृत्व करतात, तसेच राज्याचा अर्थमंत्रीसुद्धा तुम्ही आहात आणि तुमच्याच मंत्रिमंडळातले मंत्री जर Hasan musrif असं सांगत असतील की कर्जमाफीचं बघूत पुढच्या निवडणुकीच्या वेळेस, म्हणजे शेतकरी बांधवांना सरळ सरळ या सरकारच्या माध्यमातून वेड्यात काढलेले चुत्या बनवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून करण्यात आहे. पण येणाऱ्या काळामध्ये सरकार सरकारला शेतकरी बांधव त्यांची जागा दाखव दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. तर शेतकरी बांधवांना एकीकडे जर बघितलं तर भाजपच्या माध्यमातून म्हणजे महायुतीच्या माध्यमातून कर्जमाफी देण्याची घोषणा होते आणि एकीकडे राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजितदादासारख्या ज्येष्ठ नेत्याकडून आणि त्यांच्याच ज्येष्ठ नेते मुश्रीफ Hasan musrif साहेब यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवाची खिल्ली उडवल्या जाते कर्जमाफीची. आणि तिथंच जर बसलेले खाली बसलेले शेतकरी जर बघितले तर ते शेतकरी असतील मोठ्या घरचे आणि मोठ्याले म्हणजे पश्चिम महाराष्ट्र म्हणजे त्यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात विकास केलेला असल्यामुळं ते शेतकऱ्यांना गरज नसेल कर्जमाफीची. पण या मराठवाड्याचा विचार केला तर, या विदर्भाचा विचार केला तर इथल्या विदर्भातील मराठवाड्यातील शेतकरी बांधवांना कर्जमाफीची खूप गरज आहे. कारण की मागच्या काही वर्षात जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात इकडं दुष्काळ पडल्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळं इथल्या मराठवाड्यातील विदर्भातील शेतकरी बांधवांना कर्जमाफीची मोठ्या प्रमाणात गरज आहे. अजितदादांना माझं एकच सांगणं आहे, Hasan musrif साहेबांना सुद्धा एकच सांगणं आहे की शेतकरी बांधवांची टिंगल करणं सोडून द्या, कर्जमाफीचा विषय लावून धरा आणि लवकरात लवकर माझ्या मायबाप गोरगरीब शेतकरी बांधवांना कर्जमाफी देण्यासाठी प्रयत्न प्रयत्न करा. कारण की तुमच्याच माध्यमातून सांगण्यात आले, कारण की तुमच्या कर्जमाफी देऊ शेतकरी बांधवांना तुम्हाला मोठ्या प्रमाणात सपोर्टसुद्धा केला आणि तुमच्या मोठ्या प्रमाणात जागासुद्धा निवडून शेतकरी बांधवांच्या सहकार्यामुळे आलेले आहेत. लाजा वाटायला पाहिजे अजितदादासारख्या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करणाऱ्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांना, कारण की शेतकरी बांधवांची टिंगल या सरकारच्या माध्यमातून या राष्ट्रवादी कार रा महायुती सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी सरकारला करावीच लागणार आहे, कारण सरकारनं आश्वासनं दिलेली असल्यामुळं शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे आणि या सरकारला शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावीच लागणार आहे. आणि तिथं ज्या अजितदादा आणि Hasan musrif ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस शेतकरी बांधवसुद्धा हसत होते. लाजा वाटायला पाहिजे, कारण की तिथले शेतकरी हे मोठ्या म्हणजे तिथले शेतकरी हे उद्योजक होते, व्यावसायिक होते आणि मोठ्या घर हे जमीन सुजलाम सु सुफलाम शेतकरी असल्यामुळे ते शेतकरी हसत होते. कारण की इथल्या जर मराठवाड्याचा विदर्भातील शेतकऱ्याचा विचार केला तर या शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणात कर्जमाफीची गरज आहे. तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी सरकारला द्यावीच लागणार आहे. तीन लाखापर्यंत असे किंवा चार लाखापर्यंत असो किंवा पाच लाखापर्यंत सरकारला कर्जमाफी करावीच लागणार आहे. माझ्या मायबाप गोरगरीब शेतकरी बांधवांना सरकारला कर्जमाफी द्यावीच लागणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे कर्जमाफीच्या संदर्भात अजितदादाच्या वक्तव्याचं व Hasan musrif साहेबाच्या वक्तव्याचं हे त्या माध्यमातून सा त्यांच्या वक्तव्याच्या माध्यमातून एक आपण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.